नमस्कार, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय होणार आहे ते आपण पाहू. सुरुवातीलाच आपण पाहतो की कल्पनाच्या आवाजाने सर्वजण तिच्याजवळ जमा होतात. सर्वजण तिला विचारतात, काय झालं काय झालं, पण कल्पना नुसती रडत असते. कल्पना काहीच बोलत नाही. कल्पना शांत झाल्यानंतर बोलते, माझ्या भावाचा ॲक्सिडेंट झालाय, त्याला खूप लागलंय, मला लगेच तिकडे जावं लागेल. अर्जुन लगेच फ्लॅटचं बुकिंग करतो. प्रतापराव आणि कल्पना बाहेर निघून जातात. इकडे तन्वी अर्जुन आणि सायलीच्या रूममध्ये असते. ती खूप खुश होते. तिला खूप चांगला चान्स मिळालेला असतो. तिला फाईल शोधायला वेळ भेटलेला असतो. ती अर्जुन आणि सायलीच्या रूममध्ये सर्वत्र फाईल शोधते, पण तिला फाईल काही सापडत नाही. ती सायलीच्या फोनवरून अर्जुनला मेसेज पाठवते की संध्याकाळी 7 वाजता आपल्या हायवेजवळच्या गार्डनवर भेटा, मला माझ्या मनात आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. आणि ती सायलीच्या फोनवरला मेसेज डिलीट करून टाकते आणि ती तिथून निघून जाते. इकडे सायली स्वतःचीच विचार करत असते की आज ते किती भरभरून माझ्याशी बोलत होते, मी इथून गेल्यानंतर त्यांना का वाईट वाटेल हे त्यांनी आज नक्कीच सांगितलं असतं. पण नेमकी तेवढ्यात ती आली. ती जर आली नसती ना तर ते काय म्हणाले असते, जाऊ नको, माझं तुझ्यावर प्रेम आहे असं म्हणाले असते का? या विचाराने सुद्धा माझ्या काळजाचा ठोका चुकतोय. इकडे तन्वी विचार करत असते, अर्जुन आणि सायलीचं ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज माझ्या हातात पडायला हवं. ते जर माझ्या हातात पडलं तर त्यांचं नाटक मी सगळ्यांसमोर आणेन. पण ती फाईल जर मिळत नसेल तर मी अर्जुनच्या तोंडूनच वदवून घेईन की त्याचं काही सायलीवर प्रेम नाहीये, माझा तो पाठवलेला मेसेजच हे काम करून देईल. इकडे मधुभाऊ त्यांची औषधं बघत असतात तर त्यांची औषधं संपलेली असतात. एवढ्यात सायलीचा आवाज येतो. मधुभाऊ त्यांची औषधं बॅगमध्ये ठेवतात आणि बॅग पटकन खाली ठेवतात. सायली त्यांच्याजवळ येते आणि त्यांना कॉफी देते. ती त्यांना विचारते की बॅगमध्ये काय ठेवत होता. मधुभाऊ म्हणतात, नाही अगं काय नाही. मधुभाऊ सायलीला काहीच सांगत नाही. सायली त्यांची बॅग उघडते. सर्व बॅग उघडून बघते तर सायलीला मधुभाऊंची औषधं संपलेली दिसतात. सायली मधुभाऊंना विचारते की तुम्ही मला का सांगितलं नाही की तुमची औषधं संपल्यात? तर मधुभाऊ बोलतात, अगं मला आता औषधांची गरज नाहीये, किती दिवस औषधं खायची, आता मी चांगला झालो. यावर सायली मधुभाऊंना बोलते की औषधांबद्दल हायगय झालेली मला चालणार नाही, औषधं वेळेवर घ्यायची. आणि सायली मधुभाऊंच्या औषधांची बाटली घेऊन बाहेर येते. सायली बाहेर येते आणि विमलला बोलते की मी मधुभाऊंची औषध आणायला बाहेर जाते, तुम्ही पूर्णाजींना कॉफी द्या. आणि सायली बाहेर निघून जाते. तन्वी खुश होते. तन्वी स्वतःशीच बोलते की सायली स्वतःवरून बाहेर गेली म्हणजे तिला खोटं बोलून बाहेर काढायचे माझे कष्ट वाचले. आता फक्त मेसेज वाचून अर्जुन वेळेत बाहेर पडला पाहिजे. त्यांनी मेसेज वाचला असेल ना. ती उठून अर्जुनच्या रूमकडे येते. ती दरवाजातूनच बघते की अर्जुनने फोनमधील मेसेज वाचलाय का. तर अर्जुन त्याची कामाची फाईल घेऊन वाचत बसलेला असतो. अर्जुन फोन बघतो तर त्याचा फोन बंद झालेला असतो. तो फोन चार्जिंगला लावतो. तन्वी मनातच बोलते, अजून याने मेसेज वाचलेलाच नाहीये, हा निघण्याआधी जर सायली घरी परत आली तर? अर्जुन प्लीज प्लीज लवकर मेसेज बघ, मला तुझ्या रूमच्या बाहेर एवढ्या वेळ थांबता येणार नाहीये. तन्वी तिथून निघून जात. अर्जुन फोन बघतो तर त्याला सायलीचा मेसेज आलेला दिसतो. तो मेसेज वाचून खुश होतो. स्वतःशीच बोलतो की मिसेस सायली माझ्याशी काय बोलणार आहे हे माहित आहे मला, पण खरंच माझ्याशी त्यांना हे बोलायचंय, मला हे पहिले चैतन्याला सांगितलं पाहिजे. तो चैतन्याला फोन लावतो पण चैतन्याचा फोन केला आणि तो तयार होऊन सायलीला भेटायला बाहेर जातो. पुढे आपण पाहतो की अर्जुन सायलीला भेटायला गार्डन मध्ये येतो. तो इकडे तिकडे बघतो तर सायली त्याला कुठे दिसत नाही. तो सायलीची वाट बघत तिथेच बसतो. एवढ्या तन्वी तिथे येते आणि आजचा भाग येथेच संपतो.